बदल्यांचा आदेश तीस मे पर्यंत जिल्ह्यातल्या सर्व प्रशासनाच्या बदल्या कराव्यात असा आदेश असताना माझ्या शासनाचा सिंधु जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी प्रशासनाने त्या बदल्या तीन मेला ऑनलाईन टाकलेले आहे तीन जूनला ऑनलाईन टाकलेले आहे वास्तविक पाहता जिल्हाधिकारी एकतीस मेपासून तीन जूनपर्यंत जिल्ह्यात नव्हते असं असताना त्या बदल्यांवरती जिल्हाधिकाऱ्यांनी ऑफलाईनसारख्या सह्या केलेल्या आहेत आणि तीन जूनमध्ये ज्या बदल्यांचं आदेश टाकला आणि त्याप्रमाणे त्याला के रिव्ह्यू केला ते उद्या मुळात चुकीचं आहे ह्या बदल्या केले के, के, के करत असताना ज्या बदल्या चुकीच्या पद्धतीने होत असताना जिल्हा खरीकर मन जो विभाग आहे जो सेन्सिटिव्ह म्हटला जातो की प्रत्येक जणांच्या तक्रारी आहेत पर्यावरणवाद्याच्या तक्रारी आहेत आम्ही शिवसेनेने या ठिकाणी असलेल्या कासाड्याबाबत केलेली तक्रार असू दे किंवा आज सावंतवाडीमध्ये असलेल्या त्या ठिकाणच्या असलेल्या तक्रारी असू दे ह्या तक्रारी असताना त्या ठिकाणी देवगड तालुक्यातला तहसीलदार ह्या खनिकर्म विभागाकडे आणून दिला आहे म्हणजे सत्तर किलोमीटरवरती तहसीलदारांनी यावं देवगड तालुका मोठा असताना तो तालुका सोडून ह्या खनिकर्म विभागाचा चार्ज घेण्यापेक्षा जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार किंवा क्लास वन अधिकारी भरपूर आहेत त्यांच्याकडे कोणाकडे दे चार्ज देण्याची गरज होती पण याच्यामध्ये पण काहीतरी गवडभंगाल दिसतो आहे त्याचबरोबर जिल्हा खनिकर्म विभागामध्ये खनिकर्म निरीक्षक म्हणून जे अशोक पोळ नावाचे जे महसूल अधिकारी महसूल कर्मचारी आहेत त्यांना मुख्यालयात आठ वर्ष झालेली आहे आणि महस खनिकर्म विभागामध्ये चार वर्ष झालेली आहे ते खनिकर्म विभागामध्ये असताना सकाळचे किंवा रात्रीचे ट्रक अडवत होते वाळूचे चिऱ्याचे खडीचे सर्व ट्रक आढवत होते आणि त्या ट्रकाचे पैसे मोठ्या प्रमाणात घेत होते याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांना एक वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे अजून चार वर्ष ज्या आठ वर्षातली चार, चार, चार वर्ष ते खनिगर्म विभागामध्ये आहेत आणि त्यांना अजून एक वर्ष मुदतवाढ दिलेली आहे शासनाचं परिपत्रक आणि शासनाचा निर्णय असा आहे की सहा वर्ष मुख्यालयात झाल्यानंतर त्याची बदली होणं गरजेचं आहे पण ह्यांना आता नऊ नऊ वर्ष बदली इथे ठेवून काय हित साधणार आहे महसूलचं हित साधणार आहे की जग आपलं स्वतःचं हित आणि प्रशासनाचं हित साधण्यासाठी त्या अशोक कोळ एवढे केक केले जात आहेत कारण अशोक कोळ प्रत्येक गोष्टीची माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देऊन लोकांची दिशाभूल करतात अनेक ठिकाणी आम्ही पण माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देऊन कालच माझी आज सुनावणी होती अपिलाची त्या अपिलामध्ये अर्धवट माहिती देऊ देऊन चुकीचे सर्व वरच्या अधिकाऱ्यांना चुकीचे सांगून आज वेंगुर्ल्यामधली असलेली मायनिंग असू दे लोह खनिजाची मायनिंग असू दे किंवा तिकडच्या असलेल्या ज्या एम आय डी सीमध्ये खरिजन लोह खनिज काढलं जातं याची चुकीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देऊन हा आपली सर्व तोंडी भरत असतो आणि याला पाच वर्ष ठेवण्याची एवढा लाडका काय आहे ती सुद्धा कळत नाही त्याचबरोबर जिल्हा प्रशासनामध्ये अनेक कर्मचारी तलाठी रिक्तपदं आहेत आणि रिक्तपदं असताना आंतर आंतरजिल्हा बंदीमध्ये जवळजवळ आठ लोकांना सोडले या जिल्ह्यातून वास्तविक पाहता जिल्ह्याला रिप्लेसमेंट येत नाही तोपर्यंत पदं सोडायची नव्हती म्हणजे सिंधू जिल्हा हा भरती केंद्र झालेला आहे जिल्ह्यात भरती व्हायचं आणि तीन चार वर्ष पाच वर्ष सहा वर्षांनी परत आपल्या जिल्ह्यात जायचं हा जिल्ह्यातला हा ट्रेन थांबला पाहिजे आणि याबाबत पालकमंत्री याच्यात लक्ष घालणार आहे का पालकमंत्री या वगैरे दुर्लक्ष करणार का झाला पाठिंबा आहे का या पालकमंत्र्यांनी या सर्व गोष्टींकडे आज महसूलमध्ये असू दे, दे किंवा असलेल्या कलिकार्म वगैरे जो प्रकार झालेला आहे त्याच्यावर पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि हो, पालकमंत्र्यांनी त्याच्यावरती पालकमंत्र्यांनी तक्रार केली याबाबत मी मुख्यमंत्री मुख्य सचिव प्रधान सचिव महसूल आणि आयुक्त या सर्वांकडे मी तक, स्वतः तक्रार करणार आहे आणि ती तक्रार करून त्या तक्रारीचा दाद मानणार आहे